शिक्षक भरतीबाबत आठ तारखेला जे प्रसिद्धीपत्रक आलं आहे त्यामध्ये आपल्याला मुदतवाढ मिळालेली आहे. प्राधान्यक्रम लॉक करण्याची जी सुविधा आहे ही दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसपासून देण्यात येत आहे आणि ही सुविधा प्राधान्यक्रम जनरेट करण्यासाठी व लॉक करण्यासाठी दिनांक बारा दोन दोन हजार चोवीसपर्यंत आपणाला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी विहित मुदतीत आवश्यक ती कार्यवाही करायची आहे. अनेक विद्यार्थ्यांना अनेक अडचणी येत होत्या, त्यामुळं या ठिकाणी आपले शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर यांनी ही डेट आपल्याला वाढवून दिलेली आहे बारा तारखेपर्यंत. कोणत्याही प्रकारची घाई गडबड न करता आपण हे प्रेफरन्सेस जनरेट करायचे आहेत, नंतर ते सेव्ह नेक्स्ट करून लॉक करायचे आहेत बारा तारखेपर्यंत. तर सर्वांनी या सूचनेचं पालन देखील करायचं आहे. अनेक विद्यार्थ्यांना या सूचनेमुळं फायदा देखील होणार आहे.